जुनी पेन्शनच्या माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह शेकडो शिक्षकांनी एकमेकाला पेढे भरवत आनंद साजरा केलाय पाहूयात राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकांची व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन चालू होते नुकतेच मुख्यमंत्र्यांनी जुनी पेन्शन योजनाबाबत घोषणा केली आणि त्यानंतर पंढरपुरात शिक्षकांनी एकत्रित येऊन माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह आनंदोत्सव साजरा केल्याचं सा या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद नंतर सेवेत आलेले परंतु राज्याने आणि केंद्राने बदलल्या पेन्शनच्या निर्णयामुळे पीडित झालेले जे बांधव होते त्या बांधवांना न्याय मागत असताना तो मिळत नव्हता प्रचंड त्याच्यावरती वापो आणि चर्चा आंदोलने होत होती पण माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी काल विधानसभेत घोषणा करून या सर्वांना यामध्ये संख्या सुमारे सव्वीस हजार पाचशे आहे या संपूर्ण संख्येला जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशीची आणि संलग्नित असणारे सगळे लाभ देण्याचं मान्य केलं आहे आणि त्यामुळं पेढे वाटून नामदेव पायरीला आम्ही हा शिक्षक बांधव सगळा आनंदोत्सव साजरा करतो आहे शिक्षकांना शिक्षक तर सर्वांना होणार आहे सगळे त्याच्यामध्ये जे सेवेत जे पीडित असतील त्या सगळ्यांना होणार आहे पाचशे कर्मचारी आज हो रोजी आहेत कर्मचारी आहेत राज्य शासनाचे इतर सर्व कर्मचारी याच्यामध्ये पीडित असतील महाराष्ट्र राज्य सरकार ज्यांना ज्यांना पगार देतं शासनाचा पगार ज्यांना मिळतो जेवढे पीडित असतील यामध्ये तेवढे सगळे